नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, शिमग्याच्या निमित्ताने कोकणातल्या गावी आलेलो आहे आणि बघा माझ्यासोबत इकडे सार्थक आहे. बघा एकदम कोरी चहा गरम गरम. तर मित्रांनो, पालखी आमची गावातली बाहेर निघाली आहे. किती दिवस झाले?
दोन दिवस.
दोन दिवस झाले पालखी बाहेर निघाली आहे. तर मी आज दोन दिवसानंतरला गावी आलेलो आहे. तर तुम्हाला ही पूर्ण सिरीज पाहायला मिळणार आहे आपल्या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून.
या जागमाता केलं काय काय मामा आहे माझे चावासी विनायसी एक नारळ सका सपोटी बरी घरादारा तुला माणसा डोरा डोरा जाण्या कोकणा बसना वाटवटाल कोणी रासी ते समासे यमदेसी कसाय माझे करपातो मंगल या माता.
मित्रांनो, हा बघा सार्थक, ओळखतात याला? हा बघा, हा सकाळी जो आपल्या व्हिडिओमध्ये होता ना तोच हा. बघा काय ड्रेस बघा त्याचा पूर्ण. ए बघा, नंतर तुम्हाला पुन्हा पाहायला मिळेलच. पण हे आमच्याकडे आदर्श इकडे, हा यांचा लीडर, थोड्या वेळात तो पण ड्रेसअप करेल. इकडे साईडला आहे. हा, आता तुम्ही हे काय हे कशाला करतायत?
सोंग काढायला गावातून.
आता तुम्ही कुठे जाणार?
देवा रे.
म्हणजे काय वेशभूषा काय तुमची?
सकाळ आणायचं.
सकासूर. आणि असा ह्याला काय बोलतात? <laughs> ह्याला काय बोलतात?
शिमग्याचा सॉंग.
सोंगपणा बनलाय का हा?
हा.
हा
पोरगी.
आजी नटवते त्याला एकदम. आता हे लोक दुसऱ्या गावात जाणार. हे काय करणार दुसऱ्या गावात जाऊन?
सोंग काढणार,
सोंग काढा. म्हणजे सोंग मग कसं काढतात?
ढोल वाजवायचं, नाचायचं, पैसे घ्यायचं.
हां, नाचून त्यांना दाखवायचे आणि त्यांच्याकडून पैसे घ्यायचे.
हा.
हां, ते बघा आता हा बघा, हा इकडे तयार होतोय. हा काय बनतोय? शंकासूर बनतोय हा. आणि अजून कोण आहे? हा मी तर मी काय बनलाच नाही अजून. हा बघा आदर्श पण आहे, तो तो पण अजून बनायचा बाकी आहे, तुम्हाला नंतर पाहायला मिळेलच. इकडे बघा सोम आहे, त्याने गोंटा गोंटा घातला नाही बघा. आता काय गोंटा घालून काय करतोय काय माहिती नाही, पण बघूया पूर्ण त्यांचा ड्रेसअप होऊ द्या आधी, अजून बाकी आहे. फक्त हा पहिला तयार झाला आहे माणूस. हा बघा जो सकाळी आपल्या व्हिडिओमध्ये पहिला होता ना स्टार्टिंग केली तोच आहे. हे बघा ओळखायलाच नाही आहे. तर बा पाहूया आपण थोड्या वेळानं. हा बघा, हा बघा <laughs> ओळखलीच का याला? सोम आता दाखवला तोच. हे बघा आता मी ड्रेसिंग केलं आहे बघा पूर्ण. हे बघा, तर आपण आता गावात जाणार आहोत आमच्याच सोंग काढायला. तर माझ्यासोबत हे बघा बाकीचे पण सुद्धा आहेत, दाखवतो तुम्हाला. हे बघा इथे आशुतोष आहे, हा इकडे सोहम आहे, दाखव. हे बघा आशुतोष तो शंकासूर बनला आहे, टोपरी टोपी घालायची अजून. हा मीत आहे. हे बघा हा इकडे सार्थक आहे, मगाशी दाखवलंच तुम्हाला. हे बघा आता पूर्ण तयार आहे. आणि इकडे हा आदर्श आहे, तो काय बनलास तू?
काय नाही.
काय काय माहीत माहितीच नाही काय बनलाय तो. इथे काय इथे काय लावलेस? हा काय आहे?
वाज वाजत्री.
वाजत्री वाजत्री. ते बघा आम्ही एवढे जण आहोत, तर जात आहोत गावामध्ये. मित्रांनो शिमग्यानुसार पालखी सुद्धा बाहेर काढलेली आहे, तुम्ही पाहिले असेल व्हिडिओमध्ये आपल्या. आणि त्यानंतरला आपण सोंग सुद्धा केलेलं आहे गावात जाऊन, पैसे जमा करतात गावातले पोरं, तर खूप एन्जॉय केला. आता रात्री झाली आहे आणि रात्रीनुसार आमच्या मॅच आहेत, चार टीम आहेत आणि चार टीमांचे चार कॅप्टननी सात सात प्लेअर निवडलेले आहेत. हे बघा मित्रांनो ट्रॉफी या लास्टच्या दोन टीमांना चार टीमांमधून. आणि बघा आता स्टार्ट होत आहे गेम. हे बघा शॉट शॉट शॉट, हे बघा इथे अशी भांडणं चालू होतात छोट्या छोट्या गोष्टींवर. तर मित्रांनो आता हॅलोजन सोन्या काय बघा इकडे आहेत. आता काय काळोख आहे त्यामुळे ते पण दिसत नाहीत. हे बघा एकदम, हा त्यामुळे त्यांना एडिट करू आपण. हे बघा आपल्या खेकड्यांच्या व्हिडिओमध्ये पण आहेत, तिथे आपण डबे लावून खेकडे पकडले आहेत. हा आता पॉवर प्ले चालू आहे तिकडे. हे बघा हे लावत आहेत आता हॅलोजन. हे बघा आणि तिकडे पॉवर प्ले चालू आहे. हे बघा शॉर्ट, हा आणि हा wicket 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 wicket. हे बघा विकेट गेली आहे यांची आता.
अरे यार काय
हे बघा अजय यादव आउट झाले आहेत. आता संजय भोड स्ट्राईकवर. ले तिकडे लेगी लेगी अंपायर आहे उभा तिकडे. हा हे बघा इकडे सर्व असे उभे आहेत आणि इकडे बाकीचे आहेत.
ए बॉल किती झाले? अजून एक ओव्हर बाकी आहे ना? चार ओव्हर.
इकडे आमचे स्कोरर. अरे डॉट.
बॉल कसला होता मस्त आहे की यार.
आता बघा शैलेश काका आलेत. पहिलीच इनिंग चालू आहे आणि तिकडे प्रतिभा बॉलिंग टाकतायत.
ए फास्ट आहे, फास्ट कर. नाही नाही
ठीक आहे ठीक आहे पहिला ठीक आहे पहिला बॉल, तिसरी ओव्हर आहे आणि हा अरे बॉल मागे आलाय.
वाईट नाही, वाईट नाही, वाईट नाही, वाईट नाही.
डॉट आहे बॉल बॉल.
ओ कॅप्टन, ओ कॅप्टन वाईट नाही.
ही मॅच चालू आहे नथुराम बोत्रे वर्सेस प्रशांत जाधव.
एक रन, एक रन, एक रन, एक रन, एक रन, एक रन आला, एक रन आला.
तर बघूया कुठली टीम जिंकते. पहिली इनिंग चालू आहे, एक रन मारलेले आहे आता. मित्रांनो, नथुराम बोत्रे यांच्या टीमने सात रन मारले आहेत आणि प्रशांत जाधव यांच्या टीमला आठ रनांची आवश्यकता आहे. बघा प्रशांत जाधव ओपनिंग आलेत, तर तुम्ही आता काय बोलाल?
हे आम्हीच जिंकणार मॅच.
आम्ही पाचच्या वर देत नाही सांगायचं.
तुम्ही जिंकणार
पाच मध्ये आम्ही देणार नाही.
मित्रांनो मध्येच लाईट गेली त्यामुळे मॅच थांबलेली पाच मिनिटासाठी. आता पुन्हा चालू होते. बघा इथे कमला करत आहेत, फिल्डिंग करतायत. बघूया इकडे सर्व म्हाताऱ्यांची टीम आहे. बघूया सात रनांची आवश्यकता. हा पहिलाच रन. तर कदाचित हे लोक जिंकतील प्रशांत जाधवची टीम. बघूया आपण फायनल रिझल्टचा वेट करूया. तर मित्रांनो आता बघा प्रशांत जाधव यांच्या टीमना एक रनाची आवश्यकता आहे आणि आदर्श मारलेले आहे आणि जिंकलेले आहेत. आणि यांची नथुराम बोत्रे यांची टीम हरलेली आहे. हे बघा. तर चला आता आमची मॅच चालू होते, बघूया.
हे फास्ट आहे. Out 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 आहे, आउट आउट आहे, आउट आउट. चार चार चार. एक रन, एक रन, एक रन. हा, झाले झाले. दुसरी ओव्हर आहे. अरे, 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 अरे. चला, चला, ए, आता हरला.
स्पीडला मारायचं नाही बॉल. नाही, बॅट पण नाही, बॅट पण फास्ट नाही.
वाईट आहे, वाईट आहे.
प्रथम क्रमांक जतीन इलेव्हन आणि द्वितीय क्रमांक पंकज इलेव्हन या दोन संघांनी पटकावलेला आहे, तरी त्यांचे अभिनंदन.
पंकज
टाळ्या वाजवा.
अरे आवाज जरा आम्ही
अं, तर या झालेल्या सामन्यामध्ये आपल्याला प्रथम मालिकावीर आपण घोषित करतोय, ज्याने चांगली फलंदाजी आणि चांगली गोलंदाजी करून उत्कृष्ट कामगिरी केली आपल्या संघासाठी, असा कॅप्टन जतीन वेलकर मालिकावीर. मालिकावीर आहे, मालिकावीर.
हा, प्रदीप कडून दे, कोणाकडून दे.
हा, आणि उत्कृष्ट फलंदाज पण तोच आहे जतीन वेलकर, त्याला बक्षीस देत आहेत प्रदीप बोत्रे. कुठे आहेत? कुठे आहेत? हे घ्या. टाळ्या वाजवा. ओय.
त्याचबरोबर उत्कृष्ट गोलंदाज आजच्या सामन्यातील फायनल मधील प्रदीप बोत्रे फक्त एक रन दिलेला आहे, सहा बॉल मध्ये एक रन.
मी येऊ का? हा, अध्यक्ष चंद्रकांत जाधव.
ए, प्रेसिडेंट चिटिंग केली भरपूर.
ही ही पेला काहीतरी मांडवली आहे का कुठेतरी?
कवर दाखवायचा,
हा, मग थांबा, थांबा.
इकडे बघा.
खिशात आपल्या ठेवायचा.
हा, चला
खिशात तुमच्या ठेवा.
त्याचबरोबर
कवर घे आता.
पारितोषिक विजेता संघ पंकज इलेव्हन. चला.
भारत भारत.
कोणाचा फोन आहे?
वेग
अरे
विवेक दा, व्हिडिओ द्या मला. आज झोप आली.
झाली.
आणि आजच्या सामन्यातील विनर,
चलो चलो चलो.
आजच्या सामन्यातील विनर आहेत जतीन इलेव्हन. आणि या सर्व सामन्यांसाठी जी प्राईज दिले होते, पा- पारितोषिक दिले होते ते प्रदीप बोत्रे आजच्या सामन्यातील विनर.
या इकडं. हातला हातला.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा, पैसे घ्या, पैसे.
आलं परत त्याच्याकडे झालं.
द्या आता कवर सगळी जमा इकडे करा.
तर मित्रांनो, आता रात्रीचे दोन वाजलेत आणि घरी आलो आहे झोपण्यासाठी आता, कारण की वरती आमची पालखी आहे, तिथे थांबावं लागतो आणि आम्ही दोन वाजेपर्यंत मॅच खेळत होतो. तुम्ही बघितलं असेल पूर्ण व्हिडिओ. आमच्या चार टीम आहेत, त्यातल्या दोन टीमा जिंकलेल्या आहेत, म्हणजे फर्स्ट आणि सेकंड असे ट्रॉफ्या वाटलेल्या आहेत. अं, ते वितरण सोहळा तुम्ही पाहिलं असेल. तर आजची ही व्हिडिओ इथे संपत आहे. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि नेक्स्ट पार्ट नेक्स्ट पार्टसाठी नक्की वेट करा. आपण नेक्स्ट पार्ट नक्कीच येणार आहे या सिरीजचा. तर ही व्हिडिओ इथे संपवतो आहे. आदर्श सोबत आहे बघा इकडे एंडिंगला. तर चला, बाय बाय.